नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण रात्रीच्या जेवणासाठी तांदूळ आणि सालीची मुगडाळ यांची खिचडी करणार आहोत. यासाठी मी 2 वाट्या तांदूळ आणि अर्धे वाटी सालीची मुगडाळ घेतलेली आहे. एक मोठा कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहे. एका गाजराचे उभे काप करून घेतलेले आहेत. एक वाटी ओले मटार घेतलेले आहेत. अर्धे वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे. याशिवाय 5-6 लसणाच्या पाकळ्या, तमालपत्राचं एक पान, 1 इंच आल्याचा तुकडा, 4-5 लवंगा आणि मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा एवढे साहित्य घेतलेले आहे. सर्वात प्रथम आपण एका भांड्यामध्ये 2 वाट्या तांदूळ, अर्धी वाटी सालीची मुगडाळ एकत्र करूया. 2 वेळा स्वच्छ पाण्याने डाळ आणि तांदूळ धुवून घेऊया. आता आपण फोडणी करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरमसुद्धा झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेले आहे. मोहरी, जिरे, मेथीचे 4 दाणे फोडणीसाठी टाकले आहेत. फोडणी तडतडल्यानंतर तमालपत्राच्या पानाचे 2 तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा, लवंग आणि मिरे टाकलेले आहेत. फोडणी चांगली झाल्यानंतर चिरलेले कांदे, टोमॅटो, बटाटे आणि ओले मटार टाकले आहेत. गाजराचे काप आणि कच्चे शेंगदाणे टाकल्यानंतर थोडेसे परतून घ्यायचे. आल्या लसणाची पेस्ट, हळद, हिंग, धण्या जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर, साठवणीचा गरम मसाला हे सर्व साहित्य टाकायचं आणि ही फोडणी थोडा वेळ परतू द्यायची. सर्व साहित्य व्यवस्थित परतल्यानंतर धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ या फोडणीमध्ये टाकायचे. डाळ आणि तांदूळसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं हे परतवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ चांगले परतले की त्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं. गरम पाण्यामुळे आपली खिचडी लवकर शिजते, चांगली मऊ होते आणि खिचडीला रंगसुद्धा चांगला येतो. एक उकळी आल्यानंतर चवीसाठी मीठ टाकावे. मीठ घातल्यानंतर खिचडीला एकसारखे ढवळून घ्यावे, म्हणजे मीठ सर्वत्र एकसारखे होते. उकळी आल्यानंतर 8 ते 10 मिनिटांमध्ये खिचडी शिजते आणि याच कालावधीमध्ये 3 ते 4 वेळा अधूनमधून खिचडी ढवळावी, नाहीतर तळाशी लागण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते. 15 ते 20 मिनिटांनंतर खिचडी शिजून तयार होते. अशा पद्धतीने केलेली खिचडी अतिशय चवदार व रुचकर लागते. या खिचडीची चव अगदी मसाले भातासारखी लागते. खिचडी शिजून झाल्यानंतर थोड्या वेळाने बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर पसरावी. तुम्हाला या व्हिडिओमधील खिचडी शिजवण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अवश्य करा. धन्यवाद.